आपली नवरात्र स्पेशल झणझणीत अशी दह्याची कढी आपण बनवलेली आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय.
तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde ह्या युट्यूब चॅनलवर.
तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आता आम्ही स्वयंपाक वगैरे पण आमचा झालेला आहे आणि आता सध्या चालू आहे नवरात्र. तर आता आम्हाला उपवासाचं काहीतरी थोडंसं वेगळं बनवायचं होतं, तर म्हणलं चला आता स्वयंपाक वगैरे पण झाला, म्हणलं कविताला म्हणलं आपण आहे ना मस्तपैकी अशी दह्याची कढी बनवूया उपवासासाठी.
तर मस्त अशी दह्याची कढी बनायची आम्हाला आणि त्याच्यासोबत साबुदाणा किंवा साबुदाणा वडे पण असले ना तर एकदम भारी लागत खायला.
आणि आपण दुसरी समजा कढी खातच राहतो, पण मग उपवासासाठी जर दह्याची कढी जर बनवली ना तर मग म्हणजे साबुदाणा त्यासोबत खायला बी चांगलं लागते. आपण तशी पण रशाची याची समजा बनवत राहतो. तर आज आपल्याला थोडीशी वेगळी अशी दह्याची कढी आणि ती पण उपवासासाठी स्पेशल बनवायची. तर चला आता लगेच आपण बनवून घेऊ. तर आपल्याला उपवासासाठी स्पेशल अशी दह्याची कढी बनवून घ्यायची आहे. तर आम्ही दही घेतलेलं आहे बघा, आणि घरचंच दही आहे. आणि आपण कढईमध्ये ना शेंगदाणे पण टाकले भाजायला, चांगले शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे.
तर तोपर्यंत आपल्याला शेंगदाणे भाजूस तर मिरच्या निसून घ्यायच्या त्या आणि मस्तपैकी दह्याची कढीला म्हणजे थोड्या पण मिरच्या घातल्या तरी चालेल, कारण की दह्याची कढी मस्त आंबूस झाली पाहिजे.
आणि त्यासोबत आपण साबुदाणा पण म्हणजे खिचडी पण बनवत राहतो, नाही तर मग साबुदाणा वडा राहतो तर तो पण तिखट असतो, त्याच्यामुळे जास्त काही मिरच्या नाही घालायच्या. आणि आपले शेंगदाणे पण एकदम मस्त भाजलेले, तर त्याचे आपल्याला साल्ट चांगले काढून घ्यायचे. साल्ट जर काढले नाही ना तर मग दह्याची कढी का ती थोडीशी लालसर येते, त्याच्यामुळे आपण आहे ना साल्ट सगळे काढून घ्यायची.
दह्याची कढी मग मस्त अशी ढवळी शिपी देते. तर आता पहा, आता आपण कढीसाठी मसाला पण काढलेला आहे. तर थोड्याशा मिरच्या घेतलेल्या आहे, शेंगदाणे घेतलेले आहे आणि मीठ पण घेतलेलं आहे. तर आता आपल्याला लगेच पाटेवरून वाटून घ्यायचंय.
तोपर्यंत मी ना कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवते, म्हणजे मग तोवर तो मसाला वाटून होईल आणि पाणी आपलं थोडंसं गरम होईल दहीसाठी. तर आता कविताने मसाला पण वाटून घेतलेला आहे. आपल्याला दह्याच्या कढीसाठी जो मसाला लागत होता तो, आणि मी थोडंसं पाणी गरम करून घेतलं होतं ते बी एका डब्यात काढून घेतलेलं आहे आता. आणि आता कढई ठेवली तर त्याच्यामध्ये आपल्याला तूप टाकून घ्यायचंय, कारण आपण दह्याची कढी बनवताना ना तुपाचाच वापर करतो, कारण आपण उपवासासाठी बनवतोय ती दह्याची कढी त्याच्यासाठी. आणि मसाला पण एकदम बारीक करून घेतलेला आहे. आणि आपण हे दही घेतलेलं आहे. तर दही आणि मसाला एकत्र मिक्स करून घ्यायचा. आपल्याला जेवढं दही पाहिजे समजा आंबटनुसार, तर आपलं दही जास्त काही आंबट नाही आणि जास्त म्हणजे थोडंसं हे पण आहे. तर
आणि आपल्याला जो कढीसाठी मसाला काढायचा राहतो ना तो एकदम बारीक वाटून घ्यायचा आणि दही आणि मसाला सगळा एकदम मिक्स करायचा. आणि कढी आंबूस पण झाली पाहिजे अशा प्रमाणात दही टाकायचं, कारण की कढी आंबूसच भरला ती खायला.
तर सगळा मसाला पण एक जीव करून घेतलेला आहे कविताने आता. आणि आपलं तूप पण हे बघा पूर्ण पगळलेलं आहे आणि गरम होईपर्यंत आपल्याला ठेवायचंय तेल.
तर पहा आता आपलं तूप पण मस्त असं गरम झालेलं आहे आणि दही आणि मसाला एकदम मिक्स करून घेतला. तर आता आपल्याला लगेच कढीला फोडणी द्यायची आहे. आणि कढी आपल्याला म्हणजे जेवढी घट्ट आणि जेवढी पातळ लागत असली तर तेवढी म्हणजे घट्ट जर ठेवायची असली तर घट्ट ठेवायची. आणि साबुदाणे सोबत तर एकदम पातळच कढी मस्त लागती. तर पहा मस्त असं आता आम्ही कढी पण बनवलेली आहे आणि मग मस्त अशी कढीला उकळी येऊस तर आपल्याला कढी ठेवायची चुलीवरती.
चांगली पाच एक मिनिट आपल्याला म्हणजे कढी चांगली उकळी येऊन द्यायची आहे, म्हणजे मग आपली कढी तयार होईल. आणि आपण जी दह्याची कढी बनवतो ना त्याच्यामध्ये जर तूप टाकलं ना तर त्याचा जो टेस्ट आहे का ती अलग येते. कोण कोण तेल पण टाकतं, पण आम्ही जास्त करून म्हणजे फराळाचा जर आपल्याला कोणता पण पदार्थ बनवायचा असेल ना तर तेलाऐवजी जर तूप वापरलं ना तर त्याची जी चव आहे का ती एकदम भारी आणखीन वाढते. त्यासाठी ना कोणत्या बी फराळाच्या पदार्थामध्ये तूपच वापरायचं. तर आपली दह्याची कढी उपवासासाठी आपण जी बनवली तिला पण चांगली अशी उकळी आलेली आहे बघा. आणि आता आपली दह्याची कढी एकदम रेडी झाली आहे. आणि याच्यासोबत जर आपण साबुदाण्याची खिचडी किंवा साबुदाणा वडा किंवा आपल्याला जसं समजा दशमी जरी बनवली आपण तरी पण एकदम भारी लागती. शंभू काय झालं तुला?
तर आज आम्ही दह्याची कढी सोबत साबुदाणाच बनवणार आहे आणि मस्त साबुदाणा आणि शब्द दह्याची कढी खाणार आहे. तर म्हणजे उपवासासाठी इतकी भारी लागते ना दह्याची कढी.
तर म्हणजे तुम्ही पण बनवत असाल अशी, आम्ही जास्त करून दह्याची चटणी पण बनवत राहतो, पण मग म्हणलं थोडीशी वेगळं अशी रशाची बनवून बघावी. तर आज अशी बनवलेली एकदम भारी लागती. तुम्ही पण नक्की करून बघा. तर तुम्ही जर एकदा बनवाल ना तर परत परत खाशाल, कारण इतकी टेस्टी राहती. कारण त्याच्यामध्ये दही आणि थोडं शेंगदाण्याचं बी प्रमाण राहतं ना, त्यामुळे एकदमच खायला एकदम भारी लागती.
आणि साबुदाणा तसं पण आता कोणी म्हणजे कोणाला जास्त आवडत नाहीये, तर दह्याची कढी जर साबुदाण्यामध्ये टाकून जर साबुदाणा खाल्ला ना तर साबुदाणा पण सगळ्यांना आवडतो.
चल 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 चल.
काय
तर बघा आपण एकदम झणझणीत अशी दह्याची कढी बनवलेली उपवासासाठी. तर आमचा व्हिडिओ म्हणजे तुम्हाला कसा वाटला तुम्ही आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण नक्की करून बघा ही कढी. तर तुम्ही पण नक्की म्हणजे आवडीनं खाशाल सगळेजण.
काय
तर व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.